Kark रास, कर्केचा स्वामी चंद्र. चंद्र म्हणलं की काय हो, पंधरा दिवस अमावस्या, पंधरा दिवस पौर्णिमा, पंधरा दिवस फुल कॉन्फिडन्स, पंधरा दिवस लो कॉन्फिडन्स, पंधरा दिवस वाटेल ते करीन, पंधरा दिवस माझ्याच्याने होणार नाही. चंद्र शीतल म्हणून हे दिसायलाही गोड असतात, वागायलाही गोड असतात, बोलायलाही गोड असतात, खाऊ पिऊ घालायलाही गोड असतात, बनवायलाही गोड असतात आणि यांची प्रत्येक गोष्ट, यांची प्रत्येक कृती ही गोडच असते. आणि म्हणून कर्केच्या मुली ह्या विवाहासाठी खूप चांगल्या मानल्या गेल्या ज्योतिषशास्त्रामध्ये. एकच प्रॉब्लेम आहे कर्केचा, तो म्हणजे थोडंसं मूड स्विंग होणं. कारण आकाशातला चंद्र हा ज्या पद्धतीने पृथ्वीवरच्या पाण्याला भरती ओटी आणतो, त्याच पद्धतीने तसंच खारं पाणी आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहे आणि म्हणून आपल्यावर देखील त्या खाऱ्या पाण्याचा परिणाम होतो आणि त्यातल्या त्यात Kark राशींच्या मंडळीवरती जास्ती होतो. बऱ्याच तक्रारी अशा असतात, ती स्त्री म्हणते अहो मला आहे ना अमावस्या पौर्णिमेला ना काहीतरी होतं, कसं तरी होतं, मला वाटतंय आमची शेजारीण माझ्यावरती जादूटोणा करते. असं काही नाही आहे, तो जादूटोणा नाही तर ही तुमची मानसिक स्थिती आहे जी अमावस्या पौर्णिमेला वर खाली होत असते. Kark राशींच्या मंडळींनी जर कॉन्फिडन्स जागवला आणि तो सातत्याने जागवत ठेवला तर जगामध्ये काहीतरी अद्वितीय कार्य करण्याचं सामर्थ्य हे कर्केच्या मंडळींमध्ये असतं. कर्केची स्त्री प्रचंड मायाळू असते, पण तेवढी ती पॉझिटिव्ह देखील असते. पुरुष पण असतो, पण स्त्री जरा जास्ती असते. हार्मोन्सचं इनबॅलन्सिंग कर्केच्या स्त्री पुरुषांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. कर्केमध्ये आश्लेषा नक्षत्र हे तसं क्रूर नक्षत्र मानलं गेलं. जर आश्लेषा नक्षत्रावर जन्म झाला असेल तर पती पत्नीमध्ये कायम संशयाचं वातावरण राहतं. छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा संशय. तुमची एखादी नातेवाईक दुसऱ्याच्या कानाजवळ तोंड जाऊन काही करून पुटपुटली, तुम्हाला वाटतं ही माझ्याबद्दलच बोलतीये आणि त्याचा ग्रह करून स्वतःच्या मनाला त्रास करून घेण्याची प्रवृत्ती कर्केची वाढ. कर्केचा स्वामी चंद्र आणि चंद्राला कोणी धारण केलंय? शिवशंभो शंकरान. कैलास राणा शिवचंद्र मवळी फणींद्र माथा भुकुटी झळा अरुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीण शंभो मज कोण तारी, या मंत्राचा नियमित जप तुम्ही करू शकता. कोणतीही शिवाची उपासना, शिवलीलामृत वाचणं, रुद्राध्याय करणं या गोष्टी तुमच्यासाठी उपयुक्त. शंकराच्या मंदिरात जाणं, त्याला अख्खा नारळ अर्पण करणं, मुठभर कोणतंही धान्य अर्पण कर्केसाठी अत्यंत उपयुक्त आणि फायदेशीर ठरतं. गळ्यामध्ये गणपती मोती, जो मोती ज्यात गणपती कोरलाय असा चांदीमध्ये सोन्याच्या चेनमध्ये, म्हणजे चांदीच्या पेंडंटमध्ये सोन्याच्या चेनमध्ये किंवा लाल दोऱ्यात जरूर घालावा. जर विद्यार्थी असाल तर याचा प्रचंड उपयोग आपल्याला. Kark राशींच्या मंडळींचा आणि चंद्राचा घनिष्ठ संबंध असल्यामुळं पौर्णिमेच्या चंद्रात जसं डी जीवनसत्व सूर्याकडून मिळतं की नाही, तसं चंद्राकडून सुद्धा शीतलता प्राप्त होते. पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशात आवर्जून जावं, आवर्जून चंद्राचा प्रकाश हा आपल्या अंगावरती पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश जरूर घ्यावा. अमावस्येला जरा कमीच फिरावं, कारण त्या दिवशी चंद्राचा अंमल तुमच्यावरचा कमी असेल.